या संपूर्ण विधानसभेतील इच्छुकांच्या आज मुलाखती या ठिकाणी संपन्न झाल्या. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद आज जर आपण पाहिलं तर सर्व कार्यकर्त्यांच्यात आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्यात अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्साह आज आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळाला. इच्छुकांनी अनेक या ठिकाणी आपल्या समर्थकांसह या ठिकाणी गर्दी केली होती, आपली मागणी केली आणि गेले आठ ते नऊ वर्ष झाले या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्याच्यामुळं अनेक या ठिकाणी तरुण सहकारी असतील किंवा समाजामध्ये काम करणारी मंडळी असतील, संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी इच्छुक असलेले आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाहायला मिळाली. आता हा जो जिल्हा आहे हा निश्चितपणे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादांना मानणारा हा पुणे जिल्ह्याचा सर्व मतदार आहे. तसं पाहिलं तर लोकसभा, विधानसभा या महायुतीत या ठिकाणी लढल्या गेल्या, परंतु आज आपण पाहिलं की बऱ्याचशा ठिकाणी महायुती होती किंवा स्थानिक स्व लेवलला त्या त्या विधानसभेमध्ये परिस्थिती सर्व पक्षांची एकमेकांची आपल्या सहमतीनुसार त्या ठिकाणी होताना आपण पाहतोय. परंतु पिंपरी चिंचवड असेल, पुणे शहर असेल आणि पुणे जिल्हा असेल या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये दादांच्या माध्यमातून कशा पद्धतीने या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत आणि एक पक्ष म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे सध्या तरी सगळ्या गटा आणि गणमध्ये आणि नगर परिषद असतील किंवा महानगरपालिका असतील या ठिकाणी जो तो पक्ष आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी उमेदवारीची चाचपणी करत आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी कशी मिळाली पाहिजे याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि शिरूर नगर परिषद असेल याच्यावरती निश्चितपणे पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उमेदवार उभे केले जातील असं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
अ, तुम्ही या ठिकाणी सांगितलं की आता पक्षाच्या वतीने मुलाखती घेतलेल्या आहे आणि महायुतीमध्ये खरं तर आपण अ, केंद्र आणि राज्यामध्ये सरकार चालवतं, स्थानिक पातळीवरती तुम्ही युती करणार?
आता तो जो पुणे जिल्ह्याचा निर्णय, जसं सांगितलं की सांगली, कोल्हापूर, सातारा किंवा इतर ठिकाणी असतील त्या त्या स्थानिक जी काही परिस्थिती आहे त्याच्यावरती त्या गोष्टी त्या ठिकाणी अवलंबून आहेत किंवा त्या स्थानिक परिस्थितीला अनुसरून त्या ठिकाणी निर्णय होतील. परंतु पुणे जिल्ह्याच्या बाबतीत या ठिकाणी दादांचं मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आपले माननीय उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे सर्वे सर्वा अजितदादा असतील यांची लवकरच त्या संदर्भामध्ये बैठक होऊन पुणे जिल्ह्याच्या संदर्भातला निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
अ, कार्यकर्त्यांच्या जर उमेदवारी मिळाली नाही, नाराजी जर झाली तर तुम्ही कशा प्रकारे त्यांची नाराजी दूर कराल?
नाही, कार्यकर्त्यांना निश्चितपणे संधी मिळाली पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांचे कष्ट आहेत, मेहनत आहे. शेवटी कार्यकर्त्याच्या मेहनती आणि कष्टावरती त्या ठिकाणी पार्टी चालत असते आणि पार्टीचे विचार हे तळागाळात पोचत असतात. निश्चितपणे प्रत्येकाला त्या ठिकाणी इच्छा आहे की मला या निवडणुकीच्या माध्यमातून संधी मिळाली पाहिजे, परंतु कार्यकर्ता हा पार्टीपासून लांबही गेला नाही पाहिजे. जे ज्या पद्धतीने एखाद्याला उमेदवारी दिली आणि बाकीचे जर इतर असतील तर सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढे जाऊ. शक्यतो नाराजी राहणार नाही त्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.
आबा, एवढ्या इच्छुकांनी मुलाखती दिल्या, त्या इच्छुकांचं काय मत आहे की आपण स्वतंत्र निवडणूक लढवावी की युतीत लढवावी, त्यांचं काय मत जाणून घेतलं का?
त्यांनी आपलं फक्त स्वतःचं मत या ठिकाणी व्यक्त केले की आम्ही इच्छुक आहोत. शेवटी जो काही निर्णय घ्यायचा तो पक्षश्रेष्ठींनी घ्यावा आणि पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील, अशा प्रकारचं सगळ्यांनी या ठिकाणी आपलं वक्तव्य केलेलं.
साधारणतः किती इच्छुकांनी मुलाखती दिली त्या जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण आणि शिरूर
आता त्याची संख्या तर एवढी आहे, जवळपास दीडशे पावणे दोनशेच्या आसपास या ठिकाणी सर्व मुलाखती झालेल्या आहेत. बरीचशी मंडळी आहेत की जी अजून बाहेर आहेत की ज्यांच्या मुलाखती होणं त्या ठिकाणी बाकी आहेत, परंतु जसं जसं या ठिकाणी इलेक्शन पुढे जाईल त्या त्या पद्धतीने इच्छुक पुढे येऊन राजकीय समीकरणं कशा पद्धतीने जुळतील त्या पद्धतीने निर्णय होतील पक्षाने.
ज्या इच्छुकांनी आज मुलाखती दिल्या नाही त्यांच्याबाबत काय विचार करणार की परत मुलाखती होणार काय?
नाही, ज्यांनी आज मुलाखती नसतील दिल्या तर त्यांच्या निश्चितपणे पुढच्या याच्यामध्ये मुलाखती होतील आणि सगळ्यांना विश्वासात घेऊनच शेवटी तुम्हाला जिंकण्याला जे काही तुमचं मेरिट आहे जिंकण्याचं त्याच्यावरतीच त्या ठिकाणी विचार करून सर्व सहमतीने सर्वांना विश्वासात घेऊन शेवटी सगळ्यांनी कामं केलेली आहेत. मग त्यात महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असतील किंवा इतर पक्ष असतील सहयोगी, या सगळ्यांनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. त्याच्यामुळे कशा पद्धतीने स्ट्रॅटर्जी पुढं असेल याच्यावरती आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की अजितदादांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदे सर्वजण एकत्र बसून लवकरच त्या संदर्भात निर्णय होईल. आता आपण टी व्हीला पाहतोय की आता आता कुठं वाटाघाटी त्या ठिकाणी चालू झालेलं आहे की कुणाला किती जागा पाहिजे याच्यावरती निश्चितपणे त्याच्यावरती तोडगा निघेल.